म्हणून जल, जंगल आणि जमीन इथल्या स्थानिक लोकांचा तो अधिकार आहे आणि हे टिकवून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. या निसर्गाचं, या जमिनीचा आभार मानणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही कोकणी माणसं, इथला जो कोण मूळ जागेवाला आहे त्यांनी ही जमीन राखली, त्याची सुरक्षा केली, म्हणून त्याचे आभार मानण्यासाठी आम्ही नारळ देतो. एक जागेवाला किंवा मग जो पूर्व मालक असतो तो एक अदृश्य शक्ती म्हणून इकडे सगळ्या जागेची राखण करत असतो.
केवढी पिला आहेत ती का
पळाले आम्हाला बघून. आता तुझी अंडी असावेत आहे म्हणून ते आता इथं कोका कोको करते.
हम्म.
Cocoa co. आपण तिला पण कॉल देऊया. मंडळी, आज सकाळी सकाळी बघा अवकाळी पावसाचं आगमन झालंय. ढगाळ वातावरण आहे. थोडा थोडा पाऊस, रात्री दोन वाजता जोरात पाऊस आला होता आणि सगळ्याच मातीचा सुगंध पसरला. विहा, विहा काय करते? हा, मोठा पाऊस येईल तेव्हा काय करेल विहा माहित नाही. पडते सारखी सारखी बसून. सकाळचं एकदम थंड वातावरण झालंय बघा. ऊन ऊन पडलेलं थोड्या वेळेसाठी आणि अचानकपणे आलेला हा पाऊस. रात्री अडीच वाजता जोरदार पाऊस पडलाय. ॲक्च्युली पाऊस थोडा हळूहळू जोर वाढवतोय. बघूया, आपल्याला आज जायचं आहे आंबे आणायला. आई म्हणाली सकाळी सकाळी उठू आणि लवकर जाऊ, पण काल रात्री पण अडीच वाजता पाऊस जोरात पडला आणि आत्ता पण पावसाने सुरुवात केली आहे. सो बघूया, थोडं भाकरी वगैरे खाऊ आणि नंतर मग आंबे आणायला जाऊ. चला मंडळी, रानात येऊन आहे ना एक वेगळाच रिफ्रेशमेंट वाटतंय. मस्तपैकी वाऱ्याचा आलेला झुळूक, प्राण्यांचे पक्ष्यांचे आवाज, भारीच. असा मोकळा श्वास घेणं शहरांच्या ठिकाणी तरी पॉसिबल होत नाही. किती पण पार्क असू दे, किती पण काय असं उद्यान असू देत, पण गावाकडच्या रानात फिरण्याची मजा काही शहरांमध्ये येत नाही. नक्कीच ती सर येणारच नाही, कारण असं मुक्तपणे हुंदडणं एक वेगळाच आनंद असतो त्यामध्ये मी म्हणेन. कारण मी बरीच आता वर्ष गावाला राहिलो आहे. हे सगळं अनुभवणं जणू स्वर्गसुखच. आणि कोकणाला अक्षरशः वरदहस्त लाभलेलं आहे, निसर्ग देवतेची कृपा राहिलेली आहे, नॅचरल रिसोर्स भरपूर आहेत. म्हणून जल, जंगल आणि जमीन इथल्या इथल्या स्थानिक लोकांचा तो अधिकार आहे आणि हे टिकवून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. ह्या तीन गोष्टींवरतीच या गावाकडे राहणाऱ्या माणसांची जीवनशैली आधारित आहे.
असो, चला आता आपण आंबे काढायला जाऊया. आता इथे बघा, हे काळी जमीन दिसते ना, हे वनवा गेलेलं आहे. म्हणजे कसं आहे, कोणीतरी आपल्या शेतामध्ये किंवा मग जागेमध्ये थोडंसं गवत साफसफाई करतं आणि तिथे थोडंसं ते जाळून टाकतं, तर तोच वणव्याचा पेट घेत घेत पुढे पुढे जातो. तसं बऱ्याच वेळी होतं कोकणात, असे बरेच वणवे लागतात. कधी कधी तर रात्रीच्या रात्री पूर्ण जंगलामधून वणवे जातात. तरी देखील जळो पण पिको हा उशाप मिळालेला आहे कोकणाला. त्याच्यामुळे कितीही कोकणात काही किती वणवे लागले, किती काही जळालं जंगल, तरी परत तेवढ्याच भरभराटीने उगवतं. चला आंब्याच्या झाडापाशी पोचलोय. चला रानात पोचलोय आंब्याच्या झाडापाशी. आहे आंबे पिकायला लागले, हा बघ एक पडलाय.
होय होय होय. आता खाल्ला.
चला मंडळी, मी झाडावर चढतोय, दोन तीन आंबे काढतो. आई म्हणते तू चढू नको, पण कसं आहे, मला कधी ना कधी ही झाडावर चढण्याची कला अवगत करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी तेव्हा जेव्हा जेव्हा आता आईसोबत येतो रानामध्ये तेव्हा तेव्हा झाडावर चढतो. चला, चप्पल काढून नमस्कार करायचा असतो झाडाला, झाडावर चढण्यापूर्वी.
सावकाश.
असू द्या कोणीतरी.
मग तुझ्या जोरान मोडल पण सावकाश. वर शिरले.
हा चला, फायनली आंब्याच्या झाडावर चढलोय. आंबे बघा किती जवळ जवळ आहे, तुम्हाला दाखवतोय बघा. हा आहे चीक भरपूर आहे का आंब्याला. हा बघा मस्तपैकी कोकणातला आंबा, झकास. अरे चला, आमच्या आईने मस्तपैकी पान तंबाखू मल्ला नाही, एनर्जी ड्रिंक आहे गावाकडचं. ते आता म्हणते मी चढता भाऊ. वरती आपण चढलो होतो पण लांब लांब आहेत आपण, आणि आपल्याला आंबे आपण पाडतोय ते खाली पडत होते, तर आई म्हणाली मीच चढते भाऊ. आता इकडे बघा एक आंबा पडलाय, कसला आंबा आहे, सुगंध भारी येतोय. चला आई तर आता आंब्याच्या झाडावर चढली आहे, मी खाली उतरलोय. आंबे आई वरून असे टाकेल ना तोडून, तर ते आपल्याला झेलायचेत. हां अरे वा, हां हातात येणारे काढ इकडे काय. हां चला, आंब्याच्या झाडावरचे सगळेच आंबे आपण काढले आहेत. हे बघा, फार आंबे आपल्याला काय भेटले नाही. इकडे पाच आहेत, इकडे थोडेसे आपण आंबे काढले, छोटंसं झाड होतं त्याच्यामुळे. आणि हे बघा, इकडे दहा पंधरा आहेत. मजा आली. आई सावकाश उतर गे. आई आमची एकदम डेंजरच आहे, झाडावर चढायला तिला काहीच दुखत नाही, पण चालायला म्हटलं की आई म्हणते बाबा माझं पाय दुखतायत, हात दुखतायत. पण झाडावर चढण्याची आवड आहे ना आईची भरपूरच आहे म्हणावी लागेल, आणि तिथे तिला हातपाय दुखत नाहीत, ते आवडीचं प्रकरण आहे आईचं. चला फायनली आई आता आमची झाडावरून उतरली. आपण आता आंबे गोणीमध्ये भरतोय.
पिशवीत घेऊ.
होय,
पाच,
पंचवीस तीस आंबे भेटले असतील ना आई?
चौदा,
चौदा झाले, पंधरा, सोळा आणि नको, हा फुटलेला आहे, पिकलेला आहे तो.
पंधरा, सोळा. नको, राहू दे ते.
हां राहू दे.
पिकलेला लाल झालाय हा चांगला.
होय होय, चले सतरा झाले. हा
एवढं तर आहे.
सतरा आणि हे बघ इथे थोडे आहेत, म्हणजे अंदाजे तीस पस्तीस पर्यंत आपल्याला आंबे भेटलेत. आता मंडळी बघा, आपण सगळे मोजून मोजून आंबे भरतोय. आहे मोठा आंबा आहे ना असा, हापूस पण एवढा मोठा नसेल.
हा होय.
चला गोणीत भरूया. किती झाले मोजलेस ना?
तर आता मध्ये विसार.
विसरला आई, आई ते विसरलं. सतरा नंतर सतराच डायरेक्ट. आता विसरलं, घरी जाऊन मोजूया. आहे पस्तीस असतील. हं चल, चीक लागला हाताला सावकाश.
होय.
याचा
हाताला चीक लागला की आंब्यासारखं बियासारखं नाही जा उतरत,
बियासारखा नाही, पण तो बाजूला कुठं लागलं तर पुरळ येतं, खांडूक होतं, म्हणजे जखम होते.
खांडूक होतं.
गावचा शब्द खांडूक. अच्छा चला दे गोणे. अजून अजून वरती जायचं ना आपल्याला, अजून एका आंब्यावर जायचं, तिथे बघूया आंबे लागले तर.
वरती जाय, इथंच राहू दे.
हां चला, आता त्या आंब्यावरती आपण आंबे काढून अजून एक आंब्याचं झाड आहे, तिथे लागलेत का बघायला आलोय. रानामध्ये अशी भरपूर आंब्याची झाडं असतात वेगवेगळ्या प्रकारचे, आणि आपण फक्त कसं आहे, आपल्याला फक्त माहिती असतो तो हापूस. असं नाही मित्रांनो, आत्ता आपण आंबा काढला ना तो देखील चवीचा आहे. पिकल्यानंतर तुम्हाला दाखवेन, आडीमध्ये ठेवायचं आपल्याला. चला, आंब्याच्या शोधात रानातली वाट काढत काढत. आहे सावकाश झाली आहे पुढे.
कलाम होतं.
आहे सावकाश घे, आवाज करीत चल. सो आहे म्हणते आवाज कशाला, एखादा डुकर भेकर असायचं.
कर्ज काढायची तर
चला वाकून वाकून जावं लागतंय. हा चला, आहे काय करवंद पिकलेत?
हा, तिथे
अरे वा, ही बारीक करवंद खायला मजा येते, गोड गोड असतात.
आता सुरुवात सुरुवात आहे.
हा, सुरुवातीची करवंद पिकलेले आम्ही खातोय. हा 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 हा, थोडीशी आंबट, थोडीशी चिंबट.
थोडीशी आंबट आहे.
कोंबडा आहे पण. हम्म, गोड आहेत आहे.
हं, तशी गोड आहे.
सुकवल्यावर चांगले लागतील मिठात.
हां.
करवंदाची झाड, करवंदाला ना खत टाकावं लागत ना पाणी टाकावं लागत, तरी पण निसर्ग आपल्याला बघा एवढ्या छान छान गोष्टी देतो.
जांभळा कुठं दिसत नाही.
करवंद त्याच्यातलाच एक भाग म्हणावा लागेल. सो या निसर्गाचं, या जमिनीचा आभार मानणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही कोकणी माणसं, इथला जो कोण मूळ जागेवाला आहे त्यांनी ही जमीन राखली, त्याची सुरक्षा केली, म्हणून त्याचे आभार मानण्यासाठी आम्ही नारळ देतो. एक जागेवाला किंवा मग जो पूर्व मालक असतो तो एक अदृश्य शक्ती म्हणून इकडे सगळ्या जागेची राखण करत असतो. सो प्रत्येक कोकणी माणूस आपापल्या जागेमध्ये जागेवाल्याला नारळ देतो.
नारळ.
हां, आहे ना हे?
होय.
रक्षा कर, संरक्षण कर जमिनीचं, जागा जमिनीमध्ये कुठे काय वणवा नको लागू दे किंवा काय, अशा बऱ्याच गोष्टी असतात, त्याला विनंती करतो आपण. म्हणून आहे ना आम्ही मिरगात पण राखण देतात रा राख जागेवाल्याला आणि देवाला.
हो, मिरगा. हं.
आंब्याच्या शोधात फुल ॲडव्हेंचर करत करत रानातून भटकतोय. ऐक, खैराचं झाड लागलं. वाट आहे कुठून काढतेस बघ, सगळ्या जाळकांडातूनच वाट काढते आहे. चला, तिला आहेत ना रान कोंबड्या दिसल्या आईला, म्हणते रान कोंबड्या बघ कशा बा फिरतायत.
आंबे सारख्या चांगल्या मोठ्या.
होय होय, काय काय सोडलेल्या पण असतात ना.
हा, सोडलेली कोंबडीला कोण बघित नाही.
हा ना,
अं, कावला पण नाही कोण, कुत्रे नाही कोण.
देवाची कोंबडी सोडलेली असतात म्हणतात. काय काय लोक आहे ना कोकणात, तसं देवाला जिवंत कोंबडीची रानात सोडतात.
आमच्या बाबा स्वर्गवासी आमच्या
आईने मला आज आंबे शोधायच्या नादात घनदाट रानातून आणलंय. जी पूर्वी लहानपणाची वाट होती त्या वाटेने आणलंय, आणि ह्या वाटेने आता कोण माणसं येतच नाही. तर मंडळी आताच आहे ना आम्ही आमच्या जागेत असलेल्या एक दोन आंब्याच्या झाडांवरती आंबे लागलेत का बघितलेत, पण आंबे लागले नाहीत. पूर्ण झाडी वेलीने पूर्ण आंब्याचं झाड वेढलेलं आहे, त्याच्यामुळे आंबेच लागले नाहीत. कसला बहर आलाय बघा, करवंद पिकले आहेत जबरदस्त. हा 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 हा, कोंबडा का कोंबडी? कोंबडा लाल लाल निघाला आतून. तुम्ही हा मंडळी खेळ खेळलायत की नाही माहिती नाही. मजा आली. अजून तेवढे आहे पिकलेत नाही भरपूर सगळी.
होय, नाही ते या होय कधीतरी.
मजा आली करवंद खाऊन. आलो होतो आंबे पाडायला, पण खातोय करवंद. बारीक बारीक गोड आहेत आहे.
तिकडे भोम्यावर आहे ना एक दूध करण पांढरी पांढरीच तिची लाल लाल होतात करदा.
हा आपण आहे ना,
हा दूध करण तिला म्हणताव आम्ही. दूध कर तिची.
पाठीचा आवाज येतो ना, तो रान कोंबडीचा आहे. कोको कोको करते. पिल्ल आहेत ना, को तलांग आहे ना,
हो एवढी गच्ची एवढी पिला आहेत ती त्यांना.
पळाली आम्हाला बघून. आता तुझी अंडी असावेत आहे म्हणून ती आता इथं कोका कोको करते.
हम्म.
कोको को. आपण तिला पण कॉल देऊया की आम्ही तुला काही हार्म, आम्ही तुला काही नुकसान पोचवायला नाही आलोय, आम्ही करवंद काढून घरी जाणार आहोत. <laughs> कशी ओरडते बघा, कोको कोको, जा लवकर म्हणते. आहे सर, चला आहे. आम्ही दहा मिनिटं करवंदाच्या झाडावर करवंदच खातोय आणि ती कोंबडी बिचारी ओरडते कोको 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 ई. आता रानातली कोंबडी आहे, तिला ई कळणार नाही. चल आम्ही जातो. चल आंबे आंबे तिथे खाली कोण न्यायचा.
होय बा.
चला, रानातली आमची झाडं तर लागली नाही आहेत, पण ते एक झाड लागलं होतं, त्याचे आंबे आपण उतरवले.
दोन लागले होते.
आलो होतो आंबे काढायला, पण खाल्ली करवंद पिकलेली. चला करवंद काढायला कधीतरी परत एकदा येऊया. सावकाश उतर, सावकाश उतर. चला मंडळी, रानातून मस्तपैकी आंबे आणि करवंद घेऊन आलो. आणि पावसाचं थोडंसं वातावरण आहे, मध्येच ढग येतात, काळोख होतो आणि मग परत अजून ऊन पडतं, म्हणजे ऊन पावसाचा खेळ आहे. आजच्या या ऊन पावसाच्या वातावरणामध्ये आहे ना, खरं तर आज आपण आंबे गोळा करायला गेलो होतो, आंबे आणायला गेलो होतो. सो मंडळी, रानातला हा फेरफटका कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. आणि आंबे काढायचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि नवीन कोणी आला असेल तर आपल्या कोकण संस्कृती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, यो कोकण आपलं जसा, काळजी घ्या.